उदयनराजेंच्या निळ्या शर्टची चर्चा, आंबेडकर जयंतीला विशेष संदेश. खासदार आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांनी यंदाच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एक विशेष लक्षवेधी निर्णय घेतला. त्यांनी पहिल्यांदाच सार्वजनिक कार्यक्रमात निळ्या रंगाचा शर्ट परिधान केला आणि तोही आंबेडकर जयंतीसारख्या महत्त्वाच्या दिवशी. त्यामुळे त्यांच्या या पेहरावामागचा संदेश नेमका काय, याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. निळा रंग हा डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी निगडित असून तो समतेचा, न्यायाचा आणि बौद्ध विचारसरणीचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे उदयनराजेंनी हा रंग निवडणं म्हणजे त्यांनी सर्वधर्म समभावाचा, समतेचा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश दिला आहे, असं बोललं जात आहे. राजेंनी या कार्यक्रमात कोणतंही थेट वक्तव्य केलं नसलं तरी त्यांच्या कृतीतून समाजाला एक सूक्ष्म पण स्पष्ट संदेश दिला गेला की सर्व पंथ, जाती, धर्म हे आपलेच असून एकत्रितपणे साजरे होणारे सण, स्मृतिदिन ही एक सामाजिक एकतेची संधी असते.
नाही, हटके असं नाही काय, पण शेवटी मला एक सांगा की रंग म्हणजे इंद्रधनुष्य, रेनबो ज्याला म्हणतो, त्यात 7 रंग असतात. हा चांगला, हा वाईट, काय निळा रंग नेहमीच माझा आवडता राहिलेला. आणि रंगात काय तसं बघायला गेलं, आपण सगळे एक आहोत. धर्म मनुष्य हा एकमेव धर्म आहे. ऊसनी असं कुठं ना छत्रपती शिवाजी महाराज कधी मानलं ना, त्यांच्या पश्चात जेवढे जेवढे समाज सुधारक समाजाला दिशा देण्याचं काम केलं ना, त्यांनी त्याची कधी पर्वा केली. किंबहुना तसं पाहायला गेलं मला खरंच म्हणजे हे अलीकडच्या काळात मी काल सुद्धा बोललो की पूर्वी समाजाचा लोक ह्या अगोदरची पिढी किंवा हे समाजाचा जास्त विचार करायचा आणि मग शेवट आपला. अलीकडं का कोणास ठाऊक जास्तीत जास्त व्यक्तिकेंद्रितपणा पाहायला मिळतो आणि ज्यांच्यामुळं तेढ निर्माण करायचं काम होतं, हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि हे जे लोक तेढ निर्माण करतात, ह्या जातीतला त्या जातीतला, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येकाला उदंड आयुष्य लाभो, पण शेवटी एखादा दुर्दैवाने एखादं कोणाचं तसं होऊ नये, कोणी आजारी पडू नये, पण त्यावेळेस किंवा एखादा जर ॲक्सिडेंट झाला किंवा असं म्हणजे कोणाच्या नशिबी ते येऊ नये, पण त्यावेळेस मला सांगा, आपण कधी जातीचा विचार करत नाही, त्यावेळेस ब्लड ग्रुपचा आपण विचार करतो की माझं ब्लड ग्रुप काय आहे, ए निगेटिव्ह, ए निगेटिव्हचं मला रक्त मिळतं आहे का, ते कोणाचं आहे आपण विचार करत नाही त्यावेळेस का. आणि त्यामुळे सगळे एक आहे. आणि या भावनेतनं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांचे विचार आहेत, ह्याच्यातनंच एकी आणि एकतेच्या माध्यमातूनच प्रगती आणि महासत्तेकडे आपण वाटचाल करू शकतो. ज्या दिवशी जास्तीत जास्त जातीवाद निर्माण हे लोक करतायत, त्यांना कळकळीची विनंती आहे की ते थांबावं, नाहीतर देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागतो.